चला, आमची श्रीशा ना हिंदी शिकवणार आहे सगळ्यांना. चला, हां, स्टार्ट.
दोन्हीकडे.
थांबा एक मिनिट. हां, चला स्टार्ट. आज आमची श्रीशा ना हिंदी सगळ्यांना शिकवणार आहे काय?
हिंदीचे मात्रा.
हां, हिंदीचे मात्रा. इकडे ये थोडंसं.
अ ते अम ना, अ ते अम, अम, अ,
हां हां, अम अम आहा. हां,
अ की मात्रा.
अ की मात्रा. मी पण म्हणायचं की तू तुझं शिकवणार?
हो. तू गाणं म्हण. अ की मात्रा, आ की फक्त अ आ असं.
हां,
अ झाल्यानंतर मात्रा, अ मात्रा.
ओके ओके ओके, ठीक आहे.
मी फक्त अक्षर.
हां हां, तू म्हणायचं, मग मी तुझ्या पाठीमागं म्हणते. हां, मला शिकव ना तू. हां, अ की मात्रा,
अ की मात्रा, आ की मात्रा,
आ की मात्रा,
बड़ी बड़ी ई की छोटी ई की मात्रा, छोटी ई की मात्रा,
हां, छोटी ई ग, छोटी ई की मात्रा,
बड़ी ई की मात्रा,
बड़ी ई की मात्रा, हाँ,
नंतर नंतर क्या है? अच्छा, ऊ की मात्रा, बड़ी ऊ की मात्रा, नंतर काय येते?
ऊ की मात्रा, बड़ी ऊ की मात्रा,
ए की मात्रा, बड़ी ए की मात्रा,
ए की मात्रा, बड़ी ऐ की ऐ की मात्रा.
आई की मात्रा,
जरा इकडे ये की. हां, किती हलतायसा. हां हां, ए ऐ झालं. हां, ओ.
ओ की मात्रा, ओ की मात्रा, फिर से ओ की मात्रा,
हां, ओ की मात्रा, ओ की मात्रा, औ की मात्रा, औ की मात्रा, औ की मात्रा.
अम की मात्रा, औ की मात्रा. चला नेक्स्ट.
हां हां
औ अम, अम की मात्रा, अम की मात्रा, अह की मात्रा, अह की मात्रा, चंद्रबिंदू,
हां, अम की मात्रा, अम की मात्रा, अह की मात्रा, अह की मात्रा. चंद्रबिंदू,
चंद्रबिंदू.
चंद्रबिंदू. अगं ते आपलं ते प्रोजेक्ट आपण केलं ते की. हां हां, धन, thank you.
धन्यवाद.
आपलं प्रोजेक्ट आणजा पिलू ते. श्रीशाने आमच्या छान प्रोजेक्ट बनवले काय. हां, चला आता.
प्रोजेक्ट नाव आहे काय?
हां, काय आहे?
तेरा
बाराखडी.
बाराखडी हिंदीमध्ये.
हां, त्याला काय म्हणायचं? तेराखडी.
बघा, ते मी असंच लिहिले.
हां, ओके, ठीक आहे. ख. हां,
हे बघा, ते काय?
क.
क. तर ते आपण जॉईन केलं तर बनतंय ख.
हां, ए क, क ला आ की मात्रा.
का का मुका नाही, मुका नाही होते,
हां हां, का का. हां, मू नाही होत आहे.
मुका नाही होते, मुका नाही
मू आपण करायचं असते.
बघा, मुका नाही होते.
हां
पाऊस पडला. अरे, मू होते, मू होते, मू होते.
हां,
बघा, ते काय?
की. अगं तू सांगायचं.
की की कू
हं.
कु के कै कै ना को कम कौ
कौ. कम.
कम कहा.
Yes, good job. Yes, परत एकदा. आता ख घे इथं. हां, आता ख.
असे ना.
हम्म. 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 ख ख.
एका म्हणजे इथे खाली.
हां हां, ख.
एक सेकंड, मी पेन्सिल घेऊन येते. खाली जाते.
येस, हां, छान लिहिलीस की ग ख.
मला येते.
हां.
ते काय? खा खी खी खू खू खे खी खू खो खू खी खी खू खम.
खो. खै. खऊ खऊ. हां. कहा.
कहा कहा चंद्र.
ओके.
आई तुला चंद्र चंद्र देऊ नको. आता आपल्याकडे दोन्ही साईडचे क पण आहे, ख पण आहे.
क ख नंतर काय येते मग?
आ तो बस होता ते सॉन्ग म्हणून.
अगं, शिकव ना आपल्या आपल्या आपण नवीन काहीतरी शिकूया ना गं.
I please. ठीक आहे, बाराखडी बस, बाराखडी बस. हा मॅम ना, बाराखडी माझ्या बेडरूममध्ये घेऊन येते. ते माझ्या बेडरूम आहे. असं मी माझ्या बेडरूमला एंटर ना मी असं पडत.
हं.
तुम्हाला फ्रेंड्स, मी ना ते सॉन्ग म्हणली होती ना, पण त्या आईच्या मोबाईलमध्ये म्हणली होती मी. आता ना आमच्या आईनं आयफोन घेतले, आयफोनमध्ये म्हणतीये.
<laughs> बरं, कोण आई घेतल्या मग फोन?
हा आयफोन बाबाने गिफ्ट दिले न सांगता.
हो.
बड्डेला पण नाही.
मग कधी दिले?
अरे दिल दॅट.
अय्या, मग तुझी आई किती नशीबवान आहे.
उमस डेला पण नाही.
वुमन्स डेला पण नाही. हम्म.
आता मी सॉन्ग सुरुवात करते.
हम्म.
धन्यवाद.
हम्म.
स्वागत.
हम्म.
घरात वाजले एक, आईने केला केक, केक खातात एक तास केला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले दोन, आजीचा आला फोन, फोनवर बोलता एक तास केला, मी अभ्यास केला. घरात वाजले तीन, घरात वाजले तीन, हरवली माझी पिन, पिन शोधतात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले चार, आईने दिला मार, मार खातात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले पाच, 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 ताईने केला नाच, नाच बघतात एक तास गेला, मी अभ्यास केला. घरात वाजले सहा, आईने केला चहा, चहा पीत एक तास मी नाही अभ्यास केला. घरात वाजले सात, सात, पाच.
सात भात ना. आईने म्हणाला भात भात खातात एकटाच गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले 8, दादानी फोडला माठ, खोपर उचलत एकटाच, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले 9, हरवली माझी माऊ, माऊ शोधत एकटाच गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले 10, बाबा आले पहा, बाबांची गप्पा बाते करणार एकटाच गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले 11, मी मारले चक्रा, चक्रा मारणार एकटाच गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले 12, आईची झाले चारा, गपचूप मी झोपून गेले, मी नाही अभ्यास केला.
आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. एक्झाम जवळ आली आपली. येस, चला, बाय बाय, गुड नाईट.
Day, the next day, the next day.
Good morning सर्वांना. मी नाईकांची सोनाली आणि आपण नवीन एका ब्लॉगमध्ये किंवा आपल्या व्हिडिओमध्ये सहर्ष सगळ्यांचं स्वागत करते. आणि चला तर ॲक्च्युली ना की काल मी ठरवलेलं होतं की सोफा क्लीन करायचं, बट काही कारणास्तव आपलं खरंच झालेलं नाही आहे. तर आपले सासरचे सगळे धीर वगैरे आलेले होते, कारण मुंबईला गेलेले होते. जाता जाता विचार झाला त्यांचा की येऊन जायचं. मी म्हटलं की खूप दिवसांनीही आलेत, म्हटलं जाता जाता खरंच एक चक्कर टाकून जावा. सो त्यासाठी जाता जाता आले, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या राहून गेल्या, व्हिडिओ शूट वगैरे करणं. तर म्हटलं की ठीक आहे, आपण दुसऱ्या दिवशी आपण करू. तर आज आपली होळी, तर होळीच्याही सगळ्यांना शुभेच्छा मी देतेच. तर ॲक्च्युली काय झालं होतं की पुरणपोळीचं वगैरेही सगळं स्वयंपाक आवरलेलं होतं. मग म्हटलं की चला आपला हा व्हिडिओ पेंडिंग पडायला नको. आणि सेकंड थिंग असं आहे की सोफा थोडासा घाण झालेला आहे, कारण श्रीषा खात होती तिथेच आणि तिथंच लहान मुलं घरी असल्यावर ह्या गोष्टी होतात, I know. मग म्हटलं की चला फक्त छोटाच पार्ट आपण क्लीन करू, कारण खूप मोठा सगळ्यात सोफा जर आम्ही काढायला घेतलं तर श्रीषा बसणार कुठे, कारण तिला तिचं ते असतं की माझं ते लकी सोफा आहे, मला तिथंच बसायचं असतं, तर असं असतं. त्यामुळे म्हणून विचार केला की फक्त छोटासा पार्टच आपण स्वच्छ करू आणि ते वाळायलाही वेळ लागतं. त्यामुळे मग विचार केला की छोटं जेवढं आपल्याला थोडंसं घाण झालेलं आहे ना तेवढं क्लीन करू आणि नंतर एक संडे वगैरे किंवा ज्या वेळेला श्रीषाचं आता एक्झाम वगैरे सुरू होणार असते ना, तर त्यावेळेला एक दिवस आपण करू, म्हणजे सोफाही परत घाण होणार नाही आणि ती वाळूसपर्यंत स्कूलमध्ये असेल आणि नंतर ना ते सोफाही छान वाळेल आणि तिलाही बसता येईल. सो आपलं किचन म्हणा किंवा बाथरूम किंवा घरचा कोपरा आपण साफ करण्यासाठी ना की बराच क्लिनिंग हॅक्स आपण पाहतच असतो, बट सोफा क्लीन करण्यासाठी की नाही एक छोटे मोठेच आपल्याकडचे टिप्स आणि ट्रिक्स असतात. तर मी इथं पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये एक शॅम्पू टाकलेला आहे, कोणतंही शॅम्पू तुम्ही घेऊ शकता. तर मी इकडं छोटं पॅकेट 1 रुपयाचा वाटिका शॅम्पूच घेतलेला आहे, कुठलंही घ्या तुम्हाला जे हवं ते. आणि वेगवेगळे टिप्स आणि ट्रिक्स असतात किंवा वेगवेगळं सोल्युशनही आपण बनवू शकतो. तर मी झटपट बनवायचा प्रयत्न करते आणि बघू आता क्लीन होतं का. आणि लिंबू होतं माझ्याकडे, सो ते लिंबूही पिळून घेतलेलं आहे.
आणि जर तुमच्याकडं गरम पाणीसुद्धा इथं घेऊ शकता, बट तुम्ही सोफ्यावर डिपेंड करा की तुमचा सोफा कुठला आहे. तर आपल्याकडे सोफा लाकडी मिळू शकतो, वेल्वेटचा सोफा असतो किंवा फॅब्रिक सोफा असतो. असे वेगवेगळे सोफ्याचे प्रकार असतात, लेदर सोफा असतो. त्यामुळे ना तुमच्याकडे कुठला सोफा आहे ना त्याप्रमाणे तुम्ही सोल्युशनही बनवा. तर मला जास्त ॲक्च्युली रिस्क घ्यायचं नव्हतं, कारण माझ्याकडं थोडासा वेल्वेट पार्ट आहे आणि खूप असं त्याला रश केलं की ते निघूनही म्हणजे कापड काही होणार नाही, कापडाला काही होऊ नये एवढंच मला असं वाटत होतं. तर ॲक्च्युली आपल्याला पिलो कवरसुद्धा त्यातलेच मिळालेले होते. मी एकदा वॉशिंग मशीनला टाकलेलं होतं, काही झालेलं नव्हतं. म्हणून मग विचार केला की चला आपण अशा पद्धतीनेच काहीतरी करू. व्हिनेगर टाकला तरी चालतं, बट व्हिनेगरनं मला वाटतं की थोडंसं कलर चेंज होण्याची शक्यता असते, म्हणून मग असं मी काहीच घातलेलं नाही. पहिल्यांदा सोफा पूर्ण छान स्वच्छ करून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला की हे सोल्युशन वापरून मग आपल्याला सोफा स्वच्छ करायचा आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करावं लागेल की सोफाचा जो आपला वरचा भाग असतो ना तो धूळ पूर्णपणे आपल्याला जायला हवं. त्यासाठी तुम्ही व्हॅक्यूम क्लिनरचं सुद्धा आपण घेऊ शकतो किंवा जर नसेल तर जाड ब्रश जरी असेल तरी तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे एक कुठलं तरी कापड घ्या, त्याच्यानं तुम्ही पूर्ण सोफा हळूवारपणे पुसून घ्या. आणि असं केलेले काय असतं की त्याच्यावरचं जे काही घाण असतं ना तर ते निघून जातं आणि आपण सोफा ज्यावेळेला आपण पुसतो ना त्यावेळेला स्वच्छ कापडानंच ते पुसून घ्यायचं आहे. आणि इथेच आपण थोडंसं सोल्युशन घेऊ शकतो किंवा वापरू शकतो आणि डिपेंड तुमच्या कशावरती आहे तसं तुम्ही स्क्रब करू शकता की मऊ स्पंजने तुम्ही करू शकता. तर हेही तुम्ही बघायचं. आता ही श्रीशा इथं थोडंसं घाण केलेली आहे, म्हटलं की आज सण वगैरे पण आहे, जास्त नको आपल्याला पूर्ण सोफा. ॲक्च्युली थोडंफार घाण झालेलं आहे, जास्त नाही, बट हा पार्ट थोडासा आपल्याला खूपच मेसी झालेला आहे. म्हटलं की ते दिसायलाही खरंच खूपच घाण दिसत आहे, म्हणून म्हटलं की चला फक्त आज आपण एवढंच करू. आणि नंतर ना आपल्याला आता काय ऊन आहे समर असल्यामुळे, त्यामुळे पटकन सोफाही वाळून जातो. तर एके दिवशी आपण पूर्ण सोफा क्लीन करू आणि मग नंतर उन्हामध्ये ठेवू, तोपर्यंत आपण हा पार्ट आपल्याला क्लीन करून घेऊ. वेगवेगळे प्रकार असतात सोफ्या कव्हरचे, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही सोल्युशनसुद्धा बनवू शकता किंवा स्प्रे बॉटलमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. थोडेसे व्हिनेगर घाला, लिंबू घातलं चालेल, खाण्याचा सोडा, अशा टाईपमध्ये जरी तुम्ही बनवून स्प्रे बॉटलमध्ये करून रोज जरी, रोज म्हणण्यापेक्षा एक 8-15 दिवसातून एकदा जरी तुम्ही क्लीन केला ना तरी निघून जातं. तर इथे खूपच घाण झालेलं होतं, हट्टी डाग असतं म्हणतात ना, तर त्यातला प्रकार होता. त्यामुळे मी असं स्पंजनं ग्रीन कलरचा पार्ट असतो त्याच्याने थोडंसं घासत आहे आणि त्यामुळे काही होत नाही, बट स्वच्छच निघत आहे. म्हणून म्हटलं की थोडंसं आपण स्वच्छ करू आणि मग नंतर आपण बाकीचं सोफा वगैरे पण एकदा जेव्हा श्रीशा स्कूलमध्ये असते ना तर त्यावेळी नक्की एकदा करू. घरातील सोफा ना की आपण वारंवार वापरतो ना, तर त्यामुळे ते खराबसुद्धा होऊ लागतं आणि सोफा खराब असेल तर आपलं संपूर्ण घर स्वच्छ खरंच दिसत नाही आहे. आणि त्यात जर लहान मुलं असतील ना तर सोफ्यावर वेगवेगळे डागसुद्धा पडलेले असतात आणि सोफा साफ करणं हे काही खरंच सोपं काम नाही आहे. अनेक लोकं सोफा स्वच्छ करण्यासाठी बाहेरून लोकांनासुद्धा बोलवतात, त्यांच्याकडे सोल्युशन वगैरे असतं, पण त्याचे पैसेसुद्धा खूप खर्च होत असतात. पण पैसे खर्च न करता घरच्या घरी आपण ह्या पद्धतीनं आपण सोफा स्वच्छ करू शकतो.
आणि आपलं कामसुद्धा कमी होतं. तर पहिल्यांदा तुम्ही व्हॅक्यूम क्लीनर जर घरामध्ये असेल ना तर त्याचासुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि व्हॅक्यूम क्लीनरनं पूर्ण आपली घाण वगैरे सगळं निघून गेलेलं असतं. नंतर आपल्या कापडाने एक स्वच्छ पहिल्यांदा पुसून घ्यायचं आणि नंतर ना आपण ते जरी तुम्हाला ही पद्धत जरी टफ वाटत असेल तर आपल्याकडे जो कढईचा वरचं टोपण असतं ना झाकण, तर त्याच्यानेही तुम्ही करू शकता. त्याला कापड लावायचं आणि सगळीकडे छान पुसून वगैरे घेतलं तरी होऊन जातं. सो अशा पद्धतीनं तर झालेलं आहे माझं. आणि ऑलमोस्ट मी 100% म्हणणार नाही आहे, बट तुम्हाला समोरच दिसते की खरंच खूपच फरक पडलेला आहे आणि थोडंसं ते ओलं आहे, त्यामुळे सुकण्यासाठी आपल्याला वेळ द्यावं लागणार आहे. सो कशी वाटली टीप तर तेही तुम्ही नक्की सांगा. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नेक्स्ट नाही आहे, परत एकदा कधीतरी पूर्ण क्लीन वगैरे आपण करूच, बट तुम्हाला समोर रिझल्टसुद्धा दिसते. चला मग थांबू आता इथेच, जास्त वेळ नको घ्यायला आपण, आणि आपल्याला होळीची तयारीही करायची आहे सगळी. So bye bye, take care, lots of love from नाईकांची सोनाली.